महाराष्ट्राची कुलस्वामिनी म्हणून ओळखली जाणारी तुळजापूरमधली श्री तुळजाभवानी अंबाबाई देवी ही महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठांपैकी श्री तुळजाभवानी देवीचं tuljapur क्षेत्र एक पूर्ण शक्तिपीठ आहे. ही देवी भगवती, भवानी अशा विविध नावाने प्रसिद्ध आहे. महाराष्ट्राची प्रेरणाशक्ती व स्वराज्य संस्थापक राजे श्री शिवछत्रपती यांची आराध्य देवता अशी ही तुळजापूरची भवानी देवी. देशभरातून तुळजापुरात येणाऱ्या भाविक भक्तांना फक्त तुळजाभवानीचे मंदिर व तेथील परिसर अशा काही ठराविक गोष्टी माहीत असतात, परंतु या पलीकडे जाऊन पाहिलंच तर तुळजापूरकरांनी अनेक अशा प्रथा आणि परंपरा जपलेल्या आहेत. त्या ऐकल्यानंतर नवीन माणसाला त्याविषयी नवल वाटल्याशिवाय राहणार नाही. तुळजापूरची भवानी माता ही अवघ्या महाराष्ट्राचे कुलदैवत. वर्षातून एकदा तरी तुळजापूरला जायचं आणि देवीचं दर्शन घ्यायचं ही प्रथा कित्येक घरामध्ये आजही नियमाने सुरू आहे. मात्र तुळजापूरला जाऊन देवीचं दर्शन घेऊन येणाऱ्या तुळजापूरमधील कित्येक प्रथा आणि परंपरेबद्दल माहीत नसते. तुळजाभवानीच्या जुन्या प्रथा आणि परंपरा ज्या आजही कायम आहेत. सर्वात पहिले तुळजाभवानीचे पहाटेचे चरणतीर्थ, सकाळ व सायंकाळची महापूजा, तसेच रात्रीची प्रशाळ पूजा व इतर प्रत्यक्षात ज्या पूजा होत असतात त्यावेळी देवीला प्रत्यक्ष स्पर्श करण्याचा अधिकार मात्र फक्त पानेरी मठाचे महंत व कदम पुजारी या घराण्यातील स्त्री व पुरुषांना असून ही परंपरा आजही कायम आहे. दुसरी परंपरा देवीचा निद्राकाल. उत्सवापूर्वी देवीला मूळ स्थानावरून उचलून शयनगृहात झोपवले जाते. याला देवीचा निद्राकाल असे म्हणतात. त्यानुसार भाद्रपद वैद्य अष्टमी, अश्विन शुद्ध एकादशी आणि पौष शुद्ध प्रतिपदेला देवीचा निद्राकाल असून त्यांना अनुक्रमे घोरनिद्रा, श्रमनिद्रा आणि सुखनिद्रा असे म्हटले जातात. देवीच्या निद्राकालाची परंपरा शतकानुशतके आजही कायम आहेत. तुळजाभवानीची मूर्ती जागेवरून सहजपणे काढता येते व तेवढ्या सहजपणे पुन्हा जागेवर बसवता पण येते. घोरनिद्रा, श्रमनिद्रा आणि सुखनिद्रा या नावाने चालणाऱ्या देवीचा निद्राकाल आजही तेवढ्याच परंपरेने जोपासला जातो. अन्य कुठलाही देवीला या प्रकारे सहजपणे उचलून झोपवण्याची पद्धत नाहीये. तिसरी परंपरा, तुळजाभवानीची पूजा अर्चा करण्याचं काम वर्षभर स्थानिक पुजारी करत असेल तरी पालखी आणण्याचा मान मात्र नगरजवळील भिंगाराच्या भगत घराण्यांकडे आहे.
तर परंपरेने पालखीच्या पुढच्या खांद्याचा मान बार्शी तालुक्यातील आगळंगाव म्हणजेच गोरमाळ्याच्या लोकांचा असतो. देवीला ज्या पालखीतून मिरवली जाते ती आणण्याचा मान नगरजवळील जनकोजी तेली म्हणजेच भगत घराण्यांकडे आहे. शिवाय देवीला सिंहासनावरून हलवण्यापूर्वी तेलीचे वंशज आपल्या करंगळीचा रक्ताचा टिळा देवीच्या चरणाला लावण्याची ही प्रथा आहे. तुळजाभवानीची पालखी आणण्याचा मान भिंगाराला असला तर प्रत्यक्षात पालखी तयार करण्याचा सन्मान मात्र राहुरीकरांना असतो. पालखी तयार करताना सर्व सामाजिक लोकांना त्यात सामावून घेतले जाते. पालखीचे सुतारकाम, लोहारकाम आणि रंगरंगोटीचे काम राहुरी येथे पूर्ण केले जातात. चौथी परंपरा, देवीच्या शिरावर मुकुट बसवण्यापूर्वी देवीच्या मस्तकी पानाची चुंबळ करावी लागते. ते पान पुरवण्याची जबाबदारी तांबोळे नामक मुस्लिम घराण्याची आहे. हे तांबोळी घराणे नवरात्रीत आपल्या घरी परंपरेने घटस्थापना सुद्धा करते. त्यानुसार मंदिरातील अनेक कामे परंपरेने एकाच घराण्यांकडे अखंडपणे चालत आलेली आहे. त्यामध्ये जाधव घराणे नगारा वाजवण्याचे काम करतात. कदम घराण्यातील घरे घंटी वाजवतात. पलंगे देवीच्या पलंगाची सेवा करतात. न्हावी समाजाकडे सनई चौघडा वाजवण्याचे काम आहे. याप्रमाणे हरेक जाती धर्माला इथे परंपरेने सेवा बजावण्याचा अधिकार आहे. पाचवी परंपरा, तुळजाभवानीला पहिला नैवेद्य हा भाजी भाकरीचा दाखवला जातो आणि तो पुरवण्याची जबाबदारी उपरकर घराण्याकडे आहे. देवीचे प्रशाळ, सिंहासन यांसारख्या पूजेदरम्यान हाताखाली मदत करण्याचे काम पवेरे करतात. भक्तांनी सिंहासन पूजा केल्यानंतर देवीच्या अंगावरील चिन्ह दाखवण्याचे काम हवालदार करतात. सकाळ, दुपार आणि सायंकाळ अशा 3 वेळा दूध खिरीचा नैवेद्य हा कोल्हापूर संस्थानाच्या वतीने दिला जातो. त्यासोबत पानाचा एक विडा ही दिला जातो. उन्हाळ्यात तुळजाभवानीला पलंगे सलग 3 महिने वारा घालतात. ते हातात पंखा घेऊन आपली चाकरी बजवत असतात. यासोबतच चैत्र शुद्ध बली प्रतिपदेपासून ते मुगाच्या आगमनापर्यंत दररोज दुपारी देवीला नैवेद्यात सरबत पण दिला जातो. हे लिंबू सरबत पुरवण्याचे काम वंश परंपरेने भिसे आणि दीक्षित घराण्यांकडे आहे. बिनमोबदला ही सगळी मंडळी आपले काम चोखपणे करत असतात. देवीच्या परंपरेत काळभैरवाचा भेंडोळी उत्सव हा फार महत्त्वाचा ठरतो. एका काठीला पतीले बांधून ती पेटून निघालेली ती भव्य ज्वाला यात्रा पाहताना थरकाप पडतो. देवीचे रक्षण करणारा कालभैरव त्याच्या अग्राळ विक्राळ रूपाला अनुसरून त्याला रोजचा नैवेद्य हा मांसाहाराचा असतो.
शिवाय त्याच्या तोंडात गांजेची चिलम पेटवून दिली जाते. ही परंपरा आजही जोपासली जाते. कालभैरवाचे फिरणे रात्रीचे असल्यामुळे त्याला उजेड हवा म्हणून भेंडोळी उत्सवात भैरवाच्या नावानं चांगभलं आणि तुळजाभवानीचा उदो उदो करत ती भेंडोळी अंगावर घेतलेली असते. ही भेंडोळी घेऊन ते अरुंद गल्लीबोलातून जातात. पण या भेंडोळीमुळे त्यांना कधीही इजा झाल्याचे उदाहरण नाही. म्हणूनच तुळजाभवानीच्या दरबारात पाऊल ठेवताच लहान थोर एकच जयघोष करतात, आई राजा उदो उदो.